आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय नाभिक जनसेवा संघटनेचे सर्वच पदाधिकारी, माझे मित्रबंधू, माझे स्नेही बंधू, आज मला या ठिकाणी बोलवून वाढदिवस निमित्त जी शुभेच्छा भेट या ठिकाणी घेतली, मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आजच आमचे सुरत शहर अध्यक्ष राजूभाऊ सोनवणे यांनी त्यांच्या वाढदिवस शुभेच्छामध्ये एक चांगलं असं एक वाक्य लिहिलं होतं. ते वाक्य मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की सूरज की दोस्ती सुबह से रात तक, चांद की दोस्ती रात से सुबह तक और आप सबकी दोस्ती मेरे आखिरी श्वास तक. तर खरोखर मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की खरोखर ही जी म्हण आहे त्याला मी 100% नाही पण 101% मी सार्थक राहील आणि माझ्या सर्व बंधूंना मी माझ्या अंतिम श्वासपर्यंत संघटनेशी सोबत घेऊन चालेल, असं मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी या ठिकाणी गवाही देत आहे. आणि या ठिकाणी मला बोलवून जे या ठिकाणी मला जे प्रेम दिलं, जे स्नेह दिला आणि मला ज्या शुभेच्छा दिल्या, मी मनापासून सर्वांचा आभार व्यक्त करीत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय
इकडे.
खायला.